भारतीय सैन्य दलाचे मनोबल वाढवण्यासाठी आणि सैन्य दलाप्रती अभिमान व्यक्त करण्यासाठी रविवारी सायंकाळी कुडाळ येथे सिंदूर यात्रा काढण्यात आली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवाद्यांसह पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले. पहलगाम येथे अतिरेकी हल्ल्यात स्त्रियांचे कुंकू टार्गेट केले गेले होते. त्यामुळे सिंदूर हे अतिशय समर्पक आणि भावनिक नाव या ऑपरेशनला दिले गेले. याची जाणीव समाजात करून देण्यासाठी ही यात्रा महिला वर्गाने आयोजित केली होती. भारतीय सैन्यदल, देशाचे पंतप्रधान यांच्याप्रती कृतज्ञता, अभिमान व्यक्त करण्यासाठी समाजातील सर्व स्तरातील महिलांनी यात्रा काढली. रविवारी सायंकाळी येथील राजमाता जिजाऊ चौकात राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या यात्रेला सुरुवात करण्यात आली. गांधी चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही यात्रा काढण्यात आली. यावेळी भाजप महिला मोर्चा अध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष शिल्पा मराठे, प्रज्ञा डवल, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, जिल्हा सरचिटणीस आदिती सावंत, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा समिधा नाईक, स्मिता दामले, शर्वाणी गावकर, वेंगुर्ला तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, कुडाळ तालुकाध्यक्ष आरती पाटील, ओरोस मंडळ अध्यक्षा सुप्रिया वालावलकर, कुडाळ शहर अध्यक्षा मुक्ती परब, माजी नगराध्यक्षा आफरीन करोल, नगरसेविका श्रेया गवंडे, ज्योती जळवी, प्रज्ञा राणे, साक्षी सावंत, स्वप्ना वारंग, साधना मांडिये, मोहिनी मडगावकर, बांदा ग्रामपंचायत सदस्य रुपाली शिरसाट, रेखा कानेकर, मोनाली देसाई, चैत्राली पाटील यासह महिला वर्ग तसेच बंड्या सावंत व सुनील बांदेकर आदी उपस्थित होते.